क्षेत्र Tambhere येथून आपण पाहत आहात चॅनल सुंदर माझं गाव. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराला घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. मित्रांनो, सकाळीच आपण या चॅनलवरती एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये जी आपली आपण बघत आहात जी रूम आहे ती ग्रीन रूम बनवण्यात आलेली आहे आणि त्या ग्रीन रूमचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार, 2000 सदस्यांनी ही व्हिडिओ बघितलेला आहे आणि त्यातून फक्त 9-8 जे लोक आहे, 8 लोकांनी त्या कमेंट केलेल्या आहे. त्या कमेंटचं उत्तर असं होतं की आईवडिलांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि ज्या ज्या सदस्यांनी त्या कमेंटचे उत्तर बरोबर दिलेले आहे त्या सदस्यांना मनापासून मनापर्यंत धन्यवाद. सर्वांनाच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव आणि सुंदर माझं गावातील ही सर्व मित्रपरिवार आणि या मित्रपरिवाराच्या समेत आपण आता लाईव्ह लकी ड्रॉ काढणार आहोत. त्या 8 सदस्यांचे नावे आपल्यासमोर आपण दाखवणार आहोत आणि त्या सदस्यांच्या जी नावे आहे त्या एका तांब्याच्या गडूमध्ये, गडवा असतो त्यामध्ये ठेवण्यात येणार आहे आणि नंतर एका लहान बाळाच्या हस्ते हा लकी ड्रॉ काढणार आहोत. मी विनंती करीन सन्माननीय मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील यांना की आपण या पुढील लकी ड्रॉचं नियोजन करावे. लकी ड्रॉ हा ग्रामस्थांच्या उपस्थितीत आपल्या सर्वांच्या सहकार्याने होत आहे. ज्या कमेंटमध्ये बरेच पर्यायी उत्तर दिले होते अशा कमेंट रद्द करण्यात आलेल्या होत्या, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. प्रथमतः सन्माननीय मेजर साहेब जे सदस्य आहेत त्यांनी बरोबर कमेंट केलेल्या होत्या, त्यांची नावे आपल्या समोर दाखवत आहेत वाचून आणि एक एक चिठ्ठी त्या जो तांब्याचा गडवा आहे त्या गडव्यामध्ये ठेवली जाणार आहे. जय श्रीराम मेजर साहेब.
सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलचं आज उद्घाटन होत असताना आज सकाळीच सुनुआण्णा गागरेपाटील यांनी जी लकी ड्रॉची घोषणा केली होती त्यामध्ये 1500 सदस्यांनी हा लकी ड्रॉ असल्याचं पाहिलेलं होतं आणि 9 सदस्यांनी या ठिकाणी हा लकी ड्रॉ कोणाच्या हस्ते होणार याचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. आणि त्यामध्ये जे सदस्य आहेत त्यामध्ये प्रथमतः रितेशजी बेलकर, दिनेशजी गागरे, रोहनजी मुसमाडे, सार्थकजी कोते, दीपकजी मुसमाडे सचिव सुंदर श्रीराम जन्मोत्सव समिती Tambhere, महेशजी सिनारे, नितीनजी गागरे, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण चंद्रशेखर मुसमाडे या 8 सदस्यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. आणि या ठिकाणी हा जो लकी ड्रॉ होत आहे त्या 8ही सदस्यांचे नावे या ठिकाणी चिठ्ठीमध्ये लिहिलेली आहे. प्रथमतः या सर्व चिठ्ठ्या या ठिकाणी आपण या गडूमध्ये टाकत आहोत आणि त्यानंतर एका लहान मुलाच्या शुभ हस्ते त्यातील एका भाग्यवान विजेत्याचे नाव या ठिकाणी घोषित केलं जाणार आहे. आपण पाहू शकाल, प्रथमतः ज्या चिठ्ठ्या आहेत त्यामध्ये 1 नंबर दीपकजी मुसमाडे सचिव श्रीराम जन्मोत्सव समिती Tambhere,
थांबा, नाव दाखवा व्यवस्थित. हां, द्या त्यांच्याकडे करायला ठेवा.
महेशजी सिनारे, रोहनजी मुसमाडे,
एक मिनिट. हां,
सार्थक कोते, हरिभक्तपरायण चंद्रशेखर मुसमाडे,
एक मिनिट, एक मिनिट, ती दाखवा.
नितीनजी गागरे माजी सरपंच ग्रामपंचायत Tambhere, रितेश बेलकर आणि दिनेशजी गागरे
8 चिठ्ठी आहे ना ते?
असे 8 सदस्यांचे नाव लिहिलेले 8 चिठ्ठ्या आपण या समोर ठेवलेल्या गडव्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि त्या चिठ्ठ्या आपण या ठिकाणी सर्व व्यवस्थितरित्या हलवून घेतल्यानंतर एका बालगोपाळाच्या हस्ते या ठिकाणी आपण एक लकी ड्रॉ, एक भाग्यवान विजेता याच्यातून निवडणार आहे.
द्या बरं ते वाचा. तिकडून इकडून ये दादा, इकडून ये, इकडून ये, तू इकडून उभा राहा.
ये बाळा, चल
हां ये चल चिकू, इकडे चल.
चल समोर ये, समोर ये ना,
हा आमचा चिकू आपल्या समोर लकी ड्रॉची सोडत काढत आहे. यालाही पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
दादाकडे दे, डॉक्टरांकडे दे.
आणि भाग्यवान विजेत्याचं नाव आता डॉक्टर उमेश मुसमाडे हे घोषित करणार आहे.
महेश सिनारे.
धन्यवाद. महेश जी शिनारे हे सदस्य सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलचे सदस्य आहेत आणि या चॅनलच्या सदस्यांना हे जे बक्षीस आहे ते मिळालेलं आहे. त्यांना मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलतर्फे. आपण सर्वजण आता घ्या ना, तुम्ही हे करा म्हणजे मग.
ते आता स्वतः जरी उपस्थित नसले तरी त्यांचं या ठिकाणी सुंदर असं एक भेटवस्तू सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलच्या वतीने देण्यात येणार आहे.
हा,
माझ्या माहितीप्रमाणे महेशजी शिनारे हे श्री क्षेत्र निंभेरे येथील निवासी असावेत आणि लगेचच त्यांना त्यांच्या या विजयाबद्दल कळविण्यात येईल.
तुम्ही थांबा ना, तुम्ही थांबा, ओपन करेल. हां,
त्यांचं या ठिकाणी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरेच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि या यूट्यूब चॅनलच्या वतीने मनस्वी अभिनंदन.
तुम्ही इकडं सर. धन्यवाद. ओपन करा ना ते, ते काय मग लक्षात नाही येत.
यामध्ये जी भेटवस्तू आहे या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना आणि मित्र परिवाराला या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे.
ते आपण आता लगेचच बघत आहात. असा हा सुंदर सोहळा पार पडलेला आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील आदरणीय सोपान धोंडीराम गागरे यांच्या वस्तीवरती सुंदर असं नियोजन आणि या नियोजनामध्ये जे बक्षीस मिळालेलं आहे ते आपल्या समोर दिसत आहे. चांदीचा हा जो गणपती आहे, गणपती खरं तर प्रत्येक शुभ कार्याचं आराध्य दैवत मानलं जातं. प्रथम वंदन करूनच प्रत्येक गोष्ट, प्रत्येक शुभ कार्य हे केलं जातं आणि म्हणूनच ही भेट सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत जी मिळालेली आहे ते विजेता आहेत महेशजी शिनारे. त्यांना मनापासून मनापर्यंत धन्यवाद आपण कमेंट केल्याबद्दल आणि तुमचा मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार आणि अभिनंदन. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो. आपण पाहत आहात लाईव्ह भेटवस्तूचा हा जो सोहळा आहे तो पार पडलेला आहे. ही भेटवस्तू त्यांच्याकडे पुन्हा उद्या सुपूर्त केली जाईल. आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराला घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं, ही सगळी माणसं. धन्यवाद.